माजी महापौर नंदकुमार घोडेले हे शिंदे गटात जाणार असल्याचं बोललं जात आहे. यावर माजी खासदार तथा शिवसेना ठाकरे गटाचे नेते चंद्रकांत खैरे यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे पाहूयात.
माजी महापौर नंदकुमार घोडेले हे शिंदे सेनेच्या वाटेवर आहेत. तुम्हाला याची कल्पना होती का आणि काय सांगाल याच्याबद्दल?
नाही, मला कल्पना पुसटशी कल्पना ती आली होती, परंतु येऊन फायदा नाही आहे. मला वाटलं हे जाणार नाही, कारण कालपर्यंत माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं ते बरोबर होते माझ्या. आणि ते लगेच सकाळी मी त्यांना बातमी आली, दिव्य मराठीत बातमी आल्यानंतर मी पाहिलं, अरे काय हे कधी, मग लगेच मला धडधड काही फोन आले लोकांचे, हे कसं काय झालं. मग मी त्याला फोन केला तर तो मुंबईच्या रस्त्यावर होता आणि मुंबईच्या रस्त्यावर असताना त्या ठिकाणी म्हणे हो मी चाललो असं असं. मग मी त्यांना सगळी कहाणी सांगितली, तुम्ही 2 वेळेस महापौरपद केला, स्टँडिंग कमिटी चेअरमनशिप पण झाले, सगळं झालं, मग तुम्ही कशा करता चालले तुम्ही आणि तिथे काय मिळणार तुम्हाला? कारण त्यांचे लोक जे पहिल्यापासून त्या ठिकाणी शिंदे साहेबांना साथ दिले लोकांना, ते काय चुप बसणार आहे का ते? मग तुम्ही कसं करता? अरे आपण उद्धव साहेबांना हे संकट जे ते आलंय, उद्धव साहेबांना पूर्णपणे बळ दिलं पाहिजे, ताकद दिली पाहिजे आणि आपण सपोर्ट केला पाहिजे. ते दिलं सोडून तुम्ही काहीतरी करायला लागले, बरोबर नाही. ज्या उद्धव साहेबांनी तुम्हाला 2 वेळेस महापौरपद दिलं की नाही, आधी तुमच्या मिसेसला, नंतर तुम्हाला, मग अजून काय अजून काय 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 केलं पाहिजे अजून यांच्यासाठी? लोक म्हणतात यांना अजून काय दिलं पाहिजे. मग हा हवास एक हाव की मला हे पण पाहिजे, ते पण पाहिजे, ते पण पाहिजे, हे हाव ती चांगली नसते.
याच्यामध्ये आता ती तिकडे गेल्यानंतर त्यांना महत्वाचा शब्द मिळाला आहे, त्यांना चांगलं पद मिळत आहे.
काही मिळत नाही हो. हे तर आता राजकारणामध्ये शब्द मिळत असतो खूप, राजकारणात खूप शब्द मिळत असतो, पण प्रत्यक्षात सक्सेस होत नाही ते.